नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या किस्से अनसुने या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे नरभक्षी. कुशल बारावीत शिकणारा, नुकताच तारुण्यात पदार्पण करणारा एक तरुण. कुशल नावाप्रमाणेच कुशाग्र बुद्धीचा होता, त्यामुळे कॉलेजमध्ये तो सर्वांचा आवडता होता. कुशलला एक गर्लफ्रेंड होती जिचं नाव नंदिनी. कुशलचे इतरही फ्रेंड्स होते, खास करून त्यांचा एक सहा जणांचा ग्रुप. आपल्या अभ्यासासोबत कॉलेजचं जीवन हे मुलं मुली मस्त एन्जॉय करत होती. एक दिवस या ग्रुपने ठरवलं, बुरडानी नामक जंगलामध्ये एक कॅम्प अरेंज करूया. हे जंगल खूप विस्तीर्ण जागेमध्ये पसरलेलं, शिवाय एक नदी या जंगलातून वाहत होती. शेजारच्या गावाला लागूनच असल्याकारणाने तिथे पोहोचायला जास्तीत जास्त चार तास लागणार होते. दिवसभर फिरून जंगल एन्जॉय करूया, नदीवर मासे पकडण्याचा कार्यक्रम करू असं ठरल्यावर हा सहा जणांचा ग्रुप दुसऱ्याच दिवशी सकाळी बुरडानी गावच्या जंगलात जाण्यासाठी निघाला. कुशलने नंदिनीलाही सोबत घेतले. शिवाय अजून दोन जणांनी आपल्या मैत्रिणींना सोबत घेऊन आता हा त्यांचा प्रवास बुरडानी गावच्या दिशेने सुरू झाला. गावच्या ठिकाणी जायचं म्हटलं की तिथे वडाप रिक्षाची वाहतुकीसाठी सोय होती. ह्या सहा जणांनी एक रिक्षा अरेंज केली आणि सहाही जण एकाच रिक्षामध्ये जंगलाच्या पायथ्याशी उतरले. आता पुढील प्रवास चालतच करायचा होता. विश्रांतीसाठी टेंट वगैरेचं सामान सोबत घेतलं होतं. खाण्यापिण्याचं सर्व काही जिन्नस भरपूर प्रमाणात घेतले होते. आता या सहा जणांचा प्रवास सुरू झाला होता. हळूहळू विरळ झाडी आता यांना लागत होती. निसर्गरम्य दृश्य डोळ्यांना सुखावत होतं. पक्ष्यांचे चित्रविचित्र आवाज आणि किळबिळाट कानांना सध्या तरी सुखावत होता. छानपैकी गप्पागोष्टी करत आता हे सहा जण पुढे पुढे चालले होते. मजामस्ती करत खूप मार्ग हे चालून पुढे आले होते. आता जरा गर्द झाडी दिसू लागली होती. घनदाट जंगल आता जरा अंगावर शहारा येऊ लागला होता. आता पक्ष्यांचा किलबिलाट काहीसा प्रमाणात कमी झाला होता आणि जंगलाचं घनगर्द वातावरण घुघू करू लागलं होतं. मुली जरा घाबरल्या आणि आता बोलू लागल्या, हे आपण कुठे आलो आहोत? एवढा कमी प्रमाणात सूर्यप्रकाश जंगलात येतो आहे. सर्वीकडे अंधार दिसू लागला आहे.
चला आपण परत फिरूया. मात्र मुलं या गोष्टीला तयार नव्हती. त्यापैकी एकजण म्हणाला, अरे यार, आता तर आलो आहोत, अजून जंगलाच्या मधोमध पण गेलो नाही, नदी कशी असते ती देखील पाहिली नाही, आणि काय तुम्ही म्हणताय लगेच परत जायचं? काय मूर्खपणा आहे हा. अजून जरा पुढे जाऊया, म्हणजे जंगलाचा मध्य लागेल, तिथूनच ती नदीही आपल्याला दिसेल, मस्तपैकी नदीवर पोहण्याचा आनंद घेऊ. त्यावर नंदिनी म्हणाली, अरे ठीक आहे, पण मला आता भूक लागली आहे, कुठेतरी थांबूया आपण आणि काहीतरी खाऊन घेऊया. तसं कुशलने एक छानशी जागा निवडली. पायाखाली पाळापाचोळा चरचर करून वाजत होता. आता हे सहा जण सोबत आणलेली मॅट त्यांनी तिथे अंथरली आणि जेवणासाठी बसले. छानपैकी वनभोजन करीत होते हे सहा जण आणि इकडच्या तिकडच्या गप्पा चालू होत्या. त्यांच्या गप्पा चालूच होत्या. एवढ्यात त्यांना कोणीतरी लाकडं तोडत आहे असा आवाज कानावर पडला. तसा कुशल सावध झाला आणि म्हणाला, अजून कोणीतरी आहे या जंगलामध्ये, ऐका, लाकूड तोडण्याचा आवाज येतो आहे, चला आपण त्यालाच विचारूया नदी कोणत्या दिशेला आहे. तसे पटकन सर्वांनी अवरावर करून घेतली आणि ज्या दिशेने आवाज येतो आहे त्या दिशेने हे सहाही जण चालू लागले. थोडं अंतर पुढे गेल्यावर यांनी पाहिलं, एक बलदंड शरीराचा काळा वर्णाचा माणूस कुऱ्हाडीने लाकडं फोडतो आहे आणि काही लाकडं त्याने तोडून बाजूला साचवली आहेत. आता या सहा जणांपैकी एकाने त्याला विचारलं, आवाज दिला, ओ काका, इथे नदी किती दूर आहे? त्या माणसाने एक वेळ फक्त या सहा जणांकडे पाहिलं, मात्र काहीच उत्तर दिलं नाही आणि परत तो लाकडं फोडू लागला. आता हे सहाही जण त्या माणसाजवळ गेले आणि आता कुशलने फार जवळूनच त्या माणसाला विचारलं, काका, आम्ही इथे फिरण्यासाठी आलो आहे, इथे एक नदी आहे, तिथे कसं जाता येईल सांगाल का? तसं तो तसं त्या माणसाने लाकडं फोडणं थांबवलं आणि म्हणाला, कशाला जाताय मरायला त्या नदीवर, खूप लांब आहे ती, जा आपापल्या घरी परत. हे जंगल लय वाईट आहे, याच्या पुढे जाऊ नका. हे ऐकल्यावर एक जण म्हणाला, ओ काका, तुम्ही फक्त सांगा ना नदी कुठे आहे आणि कसं जायचं. त्यावर त्या लाकूड तोड्याने सांगितलं, इथूनच सरळ गेल्यावर एक सपाटी लागेल, तिथून जो रस्ता उजवीकडे जातो तिथेच खालच्या अंगाला नदी सुरू होते. आता हे साही जण त्या लाकूड तोड्याचे आभार मानून पुढच्या मार्गाला चालू लागले. त्या लाकूड तोड्याने यांना सावध केलं होतं, मात्र हे ऐन तारुण्यात आलेली पोरं, त्यांना या गोष्टीवर जास्त विचार करावासा वाटला नाही आणि ते नदीच्या दिशेने जाऊ लागले. आता भरपूर अंतर त्यांनी मागे टाकलं होतं. आता सपाटी लागली होती आणि संध्याकाळचे चार वाजले होते. थोडं अंतर गेल्यावर एक व्हाळेसारखा रस्ता उजव्या बाजूने दिसला. या रस्त्याने हे साही जण खाली उतरले.
आणि पाहिलं, मोठं पात्र असलेली नदी आपल्या तोऱ्यामध्ये छानपैकी वाहत होती. आजूबाजूला हिरवीगार झाडी. नदीचा विस्तीर्ण किनारा पाहून यांचे डोळे सुखावले आणि हे सहाही जण नदीच्या किनाऱ्यापाशी धावत सुटले. कुशलच्या मित्राने तर धावत जाऊन सरळ नदीत झेप घेतली आणि तो पोहण्याचा आनंद घेऊ लागला. मुलीही गुडघाभर पाण्यामध्ये उतरल्या. छानपैकी तास दोन तास पाण्यामध्ये एन्जॉय करून हे सहाही जण आता किनाऱ्यावर बसले होते. सोबत असलेला स्नॅक्स त्यांनी या किनाऱ्यावर बसून फस्त केला आणि आता परतीच्या मार्गावर हे निघणारच होते. आता संध्याकाळचे सहा वाजले होते आणि नदीवर पोहण्याच्या मजेमध्ये हे विसरलेच होते की खूप वेळ झाला आपण जंगलातच आहोत, आता आपल्याला परत फिरायलाच हवं. आणि आता सहा साडेसहा वाजले आहेत. पटापट त्यांनी आपल्या बॅगा खांद्याला लावल्या आणि आता हे भराभर जंगलाच्या बाहेर पडण्यासाठी पाय उचलत होते. दिवसा या जंगलामध्ये सूर्यप्रकाश फार कमी प्रमाणात आत येत होता. आता तर संध्याकाळ व्हायला लागली होती आणि रस्ता जरा अंधुक व्हायला लागला होता. सोबत मोबाईल होते, पण जसं जसं संध्याकाळ संपत होती आणि संध्याकाळ आता रात्रीकडे झुकू लागली, आता मात्र सर्व चिंतेत पडले. आता त्यांना या अंधारात आपण कोणत्या वाटेने आलो होतो हे नीटसं कळत नव्हतं. आता हे साही जण एकमेकांना दोष देऊ लागले. शिट यार, उगीच एवढा वेळ केला. त्या लाकूड तोड्याचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. आता तर मला खूप भीती वाटू लागली आहे. मुली तर रडकुंडीला आल्याच. मात्र कुशाल सगळ्यांना धीर देत होता. पडू रे बाहेर आपण, नका काळजी करू, फक्त एकमेकांचे हात धरून ठेवा. आणि हे सहा जण आपला रस्ता चालत होते. मात्र यांना व्यवस्थित मार्ग सापडतच नव्हता. वाट दिसेल तिकडे ही साही जण फक्त चालत होते. आता कुशलने आपल्या घड्याळात पाहिले. रात्रीचे नऊ वाजले होते. दोन ते अडीच तास फक्त हे रस्ता शोधत होते, पण रस्ता कुठेच सापडत नव्हता. जिकडे पाहावं तिकडे फक्त अंधाराचं साम्राज्य आणि गर्द झाडी आणि विचित्र आवाज. आता आता तर काही प्राण्यांचे आवाजही कानावर येऊ लागले होते. त्यामुळे आता हे साही जण प्रचंड घाबरले होते. आता आसरा घ्यावा तर कुठे घ्यावा? टेंटचं सामान यांनी आणलं होतं, मात्र या घनदाट झाडीमध्ये कुठे लावावा टेंट हा विचार त्यांना पडला. हा विचार करतच ते पुढे चालले होते. एवढ्यात त्यांना एक सुगंध येऊ लागला, जणू की एखाद्या चमचमीत भाजीला फोडणी दिली असावी. पण हा सुगंध या जंगलातून कुठून येत असावा हा विचार सगळ्यांना चक्रावून गेला. मुली म्हणाल्या, या जंगलामध्ये कोण फोडणी देत असावं? जेवणाचा एवढा सुंदर सुगंध, नक्कीच इथे कोणीतरी राहत असावं. पण कोण, कुठे, काहीच दिसत नव्हतं. आता यांनी ठरवलं, ज्या दिशेने सुगंध येत आहे त्या दिशेने वाटचाल करूया. कदाचित एखादं घर सापडेल किंवा कोणीतरी असतील जे आपल्यासारखंच जंगलामध्ये फिरायला आले असतील.
त्यांचा आपल्याला आधार होईल. आणि आता हे सहा जण त्या दिशेने पाय उचलत चालू लागले. हा सुगंध ज्या दिशेने येत होता आता हे सहाही जण त्या दिशेला चालत होते आणि येऊन एका ठिकाणी थांबले. समोरच एक दोन मजली घर त्यांना दिसलं. दगडी बांधकाम असलेलं चिऱ्यांचं घर. बाहेर एक शंभर वोल्टचा बल्ब झुकझुक करीत पेटत होता. बाहेर ओसरीवर छान बाकडे लावले होते आणि घराला आजूबाजूनी तारेचं कुंपण होतं आणि मध्येच एक मोठाला लाकडाचा गेट होता. एक जीप उभी होती बाहेर. आता हे सहा जण त्या गेटजवळ गेले. गेट उघडलं आणि आता त्या घराजवळ पोचले हे सहा जण आणि आवाज दिला, कोणी आहे का घरात? तसं एक मध्यम वयाचे आजोबा हातात कंदील घेऊन ओसरीवर आले आणि हलकासा कंदील वर उचलून ते त्यांना पाहण्याचा प्रयत्न करू लागले आणि त्यांनी विचारलं, कोण हाय? आवाज थोडा घोगरा होता. आम्ही पटकन त्यांना सांगितलं, आजोबा आम्ही आहोत, आम्ही जंगलामध्ये फिरायला म्हणून आलो होतो, मात्र आता रस्ता चुकलो आहोत, रात्र खूप झाली आहे, त्यामुळे रस्ता कळत नाही. आम्हाला एक रात्रीसाठी इथे थांबायला जागा मिळेल का? सकाळ होताच आम्ही जाऊ निघून इथून, जे काही पैसे होतील आम्ही देऊ. त्यावर तो म्हातारा म्हणाला, बरं बरं, या आत, या बसा या बाकड्यावर, मी पाणी आणून देतो तुम्हाला हातपाय धुवायला. पाणी घ्या, थोडा चहा ठेवला आहे आमच्या मालकीनबाईंनी, तेवढा प्या आणि वरच्या खोलीत जाऊन आराम करा. तसं या सहा जणांना फार बरं वाटलं आणि त्या म्हाताऱ्याने या सहाही जणांसाठी पाणी आणून दिलं. मस्तपैकी सहा जणांनी आपले हातपाय धुतले. म्हाताऱ्याने आणलेल्या किटलीतली चहा घेतली आणि आता हे सहाही जण वरच्या खोलीमध्ये आराम करण्यासाठी म्हणून निघून गेले. त्या म्हाताऱ्याने यांना सांगितलं, जेवण तयार झाल्यावर बोलावून घेतो तुम्हाला. आता हे सहाही जण वरच्या खोलीमध्ये आरामात बसले होते आणि एकमेकांशी गप्पा मारत होते. एक जण म्हणाला, लय भारी यार, फिरायला आलो, मस्तपैकी जंगल फिरलो, नदीवर पण एन्जॉय केला आणि आता हे जंगलातलं घर, वाटलं नव्हतं आपल्याला एवढ्या सुविधा मिळतील असं. आता रात्रीचे दहा वाजले होते. त्या म्हाताऱ्या आजोबांनी यांच्या खोलीचं दार ठोकावलं. तसं कुशलने पटकन दरवाजा उघडला आणि या म्हाताऱ्याने त्यांना सांगितलं, चला पोराव, जेवण तयार आहे. तसं सर्व जेवणासाठी म्हणून खालच्या घरी आले आणि एका खोलीमध्ये सतरंजी हतरून ठेवली होती. इथे जेवायला टेबल खुर्च्या नव्हत्या, खालीच बसून जेवायचं होतं आणि ते जेवण घरचं होतं. तिथे चुलीच्या बाजूला एक जाडजूड अशी बाई जेवण बनवत बसली होती. अर्ध्या वयाचीच होती काहीशी, विचित्र पण तोंडात पानाचा विडा, सगळं तोंड लाल झालेलं. या बाईने सहा जणांना पाहून म्हणाली, या या जेवून घ्या पोरांनो, तुमच्यासारखी लय येतात तिथं वाट चुकलेली. म्या आणि हे म्हातार बुवा सोय करतो त्यांची. जेवणाचा नुसता घमघमाट सुटला होता. त्या वासाने त्या सहा जणांची भूक आणखीनच वाढत होती. तसे ते सहा जण पटकन जेवायला बसले. तसे त्या बाईने पटापट काही जणांपुढे ताटं ठेवली. भात, डाळ, भाजी, चपाती सगळं काही व्यवस्थित होतं. शेजारी एक लोणच्याची वाटी ठेवली गेली आणि ती बाई म्हणाली, लोणचं लागलं तर घ्या.
आहे या वाटीत. आता ही सहा जण जेवू लागले. कुशलला लोणचं फार आवडायचं, विशेष करून लिंबाचं. म्हणून कुशलने लोणच्याची वाटी उचलली आणि तो काही फोडी भेटतात का म्हणून चमच्याने तो काढून घेऊ लागला. मात्र हे लोणचं लिंबाचं नसावं, आंब्याचं आहे बहुतेक, असा विचार करून कुशलने काही जाडफोडी आपल्या ताटात वाढून घेतल्या आणि इतरांनाही लोणचं घ्यायला सांगितलं. मुलींनी आपापल्या ताटामध्ये एक एक फोड घेतली आणि आता हे मनमुराद जेवणाचा आस्वाद घेत होते. एवढ्यात कुशलने लोणच्याची फोड तोंडात घेऊन चावण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या लक्षात आलं, हे लोणचं लिंब किंवा आंब्याचं नसून काहीतरी वेगळ्या फळाचं आहे, ज्यातून काहीसा मांसाचा वास येतो आहे. हे लक्षात आल्यावर कुशलने लोणचं चावून खायचं टाळलं आणि फक्त मसाला मसाला तो चाटू लागला. मात्र एक फोड कुशलने फक्त मसाला चाटून पूर्ण साफ केली आणि त्याने कोणत्या फळाचं लोणचं आहे हा विचार करून त्या फोडीकडे पाहिलं. मात्र ते पाहून कुशलचे डोळे मोठे झाले आणि तो क्षणभर थरारून गेला. ती फोड आंब्याची किंवा लिंबाची नसून तो एक मनुष्याचा अंगठा होता, ज्याचे लोणचे बनवण्यात आले होते. आता कुशलला समजले लोणच्यातून मांसाचा वास का येत होता ते. तसंच कुशलने आता आपले जेवण थांबवले होते आणि तो ताटावरून उठला आणि वरच्या खोलीत निघून गेला. आता इतर पाच जण अजून जेवतच होते आणि त्यांना या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती. सगळ्यांनी आता जेवण आटोपलं होतं आणि सर्वजण वरच्या खोलीत निघून गेले होते. कुशल मात्र चिंताग्रस्त उभा होता आणि तो या सहा जणांची वाटच पाहत होता. या सहा जणांना खोलीत आलेलं पाहून कुशल त्यांना म्हणाला, आपण इथे सुरक्षित नाही आहोत. आपल्याला इथून लवकरात लवकर निसटायला हवं. त्यावर इतर दोन जण म्हणाले, काय मूर्खासारखं बोलतो आहेस कुशल, एवढ्या रात्री कसं बाहेर पडायचं आणि तुला का असं वाटतं आहे आपण इथे सुरक्षित नाहीत ते? तेवढ्यात कुशलने सोबत आणलेला तो लोणच्याचा तुकडा बाहेर काढून दाखवला आणि म्हणाला, हे काय आहे नीट बघा. तसं पाचही जण त्या तुकड्याकडे पाहू लागले आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीतीचं सावट पसरलं. मुली तर तोंड वाकडं तिकडं करून किळस आल्या नजरेने ओंकारी आल्यासारखं काहीसं करू लागल्या. कुशल म्हणाला, तुम्ही सर्वांनी हे लोणचं खाल्लं आहात, तुम्हाला काय वाटलं? नंदिनी म्हणाली, हो रे कुशल, मलाही एक क्षण असंच वाटलं की यातून मांसाचा वास येतो आहे, पण मला नंतर वाटलं की असेल कोंबडीचं, पण आता हे जे पाहिलं त्यावर माझा विश्वासच बसत नाही. कुशल म्हणाला, असं माणसांच्या बोटांचं लोणचं मनुष्य कसे काय खाऊ शकतात? नक्कीच ही माणसं नसावीत आणि जरी असतील तरी ही कदाचित नरभक्षक माणसं असावीत. आपल्याला यांच्यापासून सावध राहावं लागेल. ते झोपतील तसं आपण या खोलीतून गपचूप सावधपणे निघून जावं, नाहीतर कदाचित आपल्यालाही हे मारू शकतात. एवढ्यात एक जण म्हणाला, अरे तो तर म्हातारा आहे आणि दुसरी ती पण तर थोडी म्हातारीच आहे. हे दोघं आपल्याला का मारतील आणि कसं मारतील? कुशल म्हणाला, तरीही आपल्याला सावध राहावं लागेल. कोणीही झोपणार नाही, समजलं?
असं ठरवून सगळेच त्या खोलीमध्ये जागेच राहिले. आणि आता रात्रीचे बारा साडेबारा वाजले असतील. एवढ्यात कोणीतरी जिना चढून वर येत आहे हा आवाज सर्वांच्या कानावर पडला. तसे सर्व सावध झाले आणि तो चालण्याचा आवाज आता यांच्या शेजारच्याच असणाऱ्या खोलीकडे गेला. त्या खोलीचं दार उघडलं गेलं आणि पुन्हा लावण्यात आलं हे स्पष्ट जाणवलं होतं. आता पुन्हा थोडी शांतता पसरली होती. हे साही जण काहीच हालचाल करत नव्हते, मात्र ते पूर्ण सावध होते. आता पुन्हा एक विचित्र आवाज त्यांच्या कानावर पडला. एखाद्या शस्त्राला धार करताना जसा आवाज येतो तसा, जणू की सुरीवर सुरी घासण्यात येत आहे असा काहीसा विचित्र आवाज होता तो. आणि आता त्या आवाजासोबत एक वाक्य कानावर पडलं, कवळं ताजं मांस हाय, एकाचं लोणचं बनवू, एकाची बिर्याणी बनवू. या बारीला लय कोंबडी आली आहेत, दोन कोंबडी कापू, बाकीच्यांना जमिनीखाली झाकू. हे ऐकून सर्वांच्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. मात्र आता काय करावे, यांच्यापासून कशी आपली सुटका करून घ्यावी हा प्रश्न साही जणांना पडला होता. एवढ्यात कुशल अचानक जोरजोरात हसू लागला आणि तो इतरांनाही इशाऱ्याने जोरजोरात हसण्यासाठी सांगू लागला. हे पाहून इतर पाच जण विचारात पडले. मात्र कुशलच्या बुद्धिमत्तेवर त्यांचा पूर्ण विश्वास होता आणि आता तेही जोरजोरात हसू लागले. आणि कुशल इकडच्या तिकडच्या काही गोष्टी जोरजोरात बोलून दाखवू लागला. आणि त्या नदीवर किती मजा केली नाही रे, असं काही विषय कुशल जोरजोरात बोलून दाखवू लागला. आता बाजूच्या खोलीमधला आवाज बंद झाला होता. कुशलने त्यांना हे दाखवून दिलं होतं की आम्ही अजून जागे आहोत. त्यांच्या वागण्या बोलण्यावरून ते दोघं या सहा जणांची झोपण्याची वाट पाहत होते. मात्र ही पोरं अजून जागी आहेत हे लक्षात आल्यावर पुन्हा दरवाजा उघडला गेला असा आवाज झाला आणि पुन्हा कोणीतरी चालत पायऱ्या उतरून खाली गेलं हे स्पष्ट जाणवलं. आता कुशलने आपल्या बॅगमधून टेंट बांधण्यासाठी दोरी आणली होती. दोरी चांगली जाड रोपच होती ती आणि भरपूर लांब होती. कुशलने पटकन मागच्या बारीकडे धाव घेतली आणि पाहिलं उतरण्यासाठी योग्य जागा आहे का. आणि यांचं नशीब बलवत्तर होतं. खिडकीमधून रोप टाकून एक एक करून खाली खाली उतरता येणार होतं. कुशलने खिडकीच्या झडपा बाजूला काढल्या आणि ग्रिलला दोरी भक्कमपणे बांधली आणि आता कुशल एकेकाला खाली सोडू लागला. पहिलं मुलींना खाली उतरवण्यात आलं, नंतर मुलं आणि सर्वात शेवटी कुशल खाली उतरला. आणि आता ही साही जणं वाट भेटेल तिकडे धावत सुटले. मात्र धावताना त्यांच्या वाटेमध्ये असंख्य माणसांची हाडं विखुरलेली दिसत होती. कुठे कवटी पडली होती तर कुठे हातापायांची हाडं पसरली होती. यावरून त्यांना आपण कोणत्या संकटातून बाहेर पडलो आहोत याची जाणीव झाली.
आणि आता हे सहाही जण त्या घनदाट जंगलातून धावत होते. मोबाईलचा टॉर्च चालू करून जेवढं होईल तेवढं अंतर लवकरात लवकर पळून पार करत होते. आता त्यांना एक गाव लागला होता आणि सकाळचे पाच वाजले होते. हळूहळू उतरंडीवरून खाली येऊन हे सहाही जण एका गावात शिरले. ते गाव होतं बोरडाणी. आणि आता गावातली काही माणसं जागी असलेली यांनी पाहिली. या सहा जणांना या सहा जणांना एकत्र येताना पाहून एक दोन गावकरी या पोरांसमोर आले आणि विचारलं, कोण तुम्ही? एवढ्या सकाळीच कुठून आला आहात? तसं कुशलने सगळा प्रकार गावकऱ्यांना सांगितला. एवढ्यात आणखीन एक माणूस तिथे येऊन हजर झाला. तो तोच होता लाकूड तोड्या, जो यांना त्या घनदाट जंगलामध्ये भेटला होता. तो म्हणाला, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की पुढे जाऊ नका, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. असो, नशीबवान आहात जे सुखरूप आलात, नाहीतर त्या घरात गेला असतात तर कधीच परत आला नसता तुम्ही. त्यावर कुशल म्हणाला, कोणत्या घरात? त्या म्हातारा म्हातारीच्या? आम्ही त्यांचा पाहुणचार घेऊनच आलो आहोत काका. तसा त्या माणसाचे डोळे मोठे झाले आणि तो म्हणाला, काय, त्या घरात तुम्ही गेला होतात आणि जिवंत आलात? धीराचे आहात पोरांनो. तो म्हातारा आणि ती म्हातारी माणसं नाहीत, पिशाच्च आहेत दोघं. रानामध्ये एकटं दुकटं माणूस बिथरलं तर तर त्याला आकर्षण करून घेतात आपल्या घराकडे आणि मग आणि मग कापून खातात माणसाला, कधी शिजवून तर कधी कच्चं. परत विचार करू नका कधी त्या जंगलाकडे जाण्याचा. आता उजाडलं होतं. गावकऱ्यांनी या सहाही जणांना चहा पाणी देऊन आपापल्या घराकडे रवाना केलं आणि हे सुखरूप घरी पोहोचले. मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत पुढील कथेसह. तोपर्यंत नमस्कार.